सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान.
धुळे शहरातील हरिहर्त मंगल कार्यालयाजवळ असलेल्या राजेंद्र सूर्यनगरामध्ये आज दुपारच्या सुमारास स्वयंपाकघरात असलेल्या शॉर्ट सर्किटने आणि फ्रीजचा गॅस लीक झाल्याने भीषण आग लागली असल्याची घटना घडली आहे. या आगीमध्ये स्वयंपाकघरातील सर्व साहित्य जळून खाक झाले असून यामध्ये लाखो रुपयांचे नुकसान झाले असून संसार उपयोगी संपूर्ण साहित्याची मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. यावेळी घरात मधुकर नागमोते यांच्या पत्नी घरात एकट्याच होत्या. त्यांना हा सर्व प्रकार लक्षात आल्यानंतर त्यांनी लागलीच आजूबाजूच्या नागरिकांना याची माहिती दिली. यावेळी तात्काळ नागरिकांनी अग्निशामक विभागाशी संपर्क साधून घटनेची माहिती दिली आहे. अग्निशामक विभागाच्या कर्मचाऱ्यांनी दोन बबासह घटनास्थळी धाव घेत आग आटोक्यात आणली आहे. सुदैवाने या आगीत कुठलीही जीवितहानी झाली नसल्याची माहिती स्थानिक नागरिकांनी यावेळी दिली आहे.
माझं नाव मनोज अशोकचंद बंब. मी राजेंद्र सूर्यनगरमध्ये राहतो, राजेंद्र मंगल कार्यालयाजवळ आहे. सदर आमच्या कॉलनीमध्ये मधुकर हरी नागमोती हे कांद्याचे व्यापारी राहतात. त्यांच्या घराला शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्यामुळे फ्रीजचा कॉम्प्रेसर फुटून घरात आग लागल्यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. जवळपास संसार उपयोगी सामान 1 ते 1.5 लाखाचं झालेलं आहे. आम्ही महानगरपालिकेच्या अग्निशामक दलाच्या विभागाला फोन केला असता तात्काळ दोन गाड्या येऊन त्यांनी आग विझवण्याचा आटोकाट प्रयत्न केला आहे आणि जीवितहानी काही झालेली नाही आहे.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.